हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. दोन तीन दिवसमध्ये सगळ्याच मैत्रिणींची खूप जास्त गडबड असेल, खूप जास्त घाई असेल आणि आता सगळ्या थोड्याशा निवांत झाल्या असतील, कारण आपल्याकडे आलेले होत्या गौरी. गणपतीचं एवढं काही फारसं राहत नाही, पण गौराईंचं खूप काही पूजा वगैरे सगळं व्यवस्थित करावं लागतं, नैवेद्य वगैरे. त्यामुळे मग त्यामध्ये आपला खूप वेळ जातो आणि खूप उत्साह असतो या सणामध्ये. खूप छान वाटतो हा सण आणि त्यासाठीच आम्ही गौराईंसाठी साड्या बघण्यासाठी मार्केटमध्ये गेलेलो. तर साड्या काही विशेष आम्हाला आवडल्या नाही, कारण ना सध्या सगळीकडे सेलच चालू आहेत, त्यामुळे मग एवढे काही साड्या छान आम्हाला भेटल्याच नाही. नंतर आज येणार आहेत गौराई घरी, त्यासाठी सगळी तयारी चालू आहेत आणि पाहुणे पण आलेले आहेत आमच्याकडे. बरेचसे पाहुणे येतात गौराईच्या दिवशी. डेकोरेशन वगैरे करून घेतलं आणि हा आहे गौरीपूजनाचा दिवस. तर इथे ना मनीषा छान अशी रांगोळी काढून घेते आहे बाहेर, कारण गौरीपूजनाच्या दिवशी खूप कामं असतात आणि खूप काही करायचं असतं, खूप छान तयारी करायची असती. तर सगळेजण ए मिळून आम्ही एक एक काम केलं. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी होता, नैवेद्याचे ताट भरणं आता इथे चालू होते. तर स्वयंपाक वगैरे काही सगळं शूट करता आलं नाही, कारण या दिवशी ना एवढी घाई असते की सगळ्यांना स एक एक काम जरी वाटायला दिलं तरी पण प्रत्येकाच्या वाट्याला काम येतं, एवढं सगळं असतं. तर पण खूप छान वाटतं खरंच गौरी गणपतीचा सण म्हणजे आपण जे रोजच्या आयुष्यामध्ये बोरिंग जे दिवस आपले चालू असतात ना, त्यातून थोडासा उत्साह, थोडीशी आनंद भेटण्यासाठी हे सण खरंच खूप छान आहेत आणि खूप महत्त्वाचे आहेत हे सण. सण जेव्हा येऊन जातात ना तेव्हा आपला माइंड अतिशय रिफ्रेश होतो, आपण पुन्हा नव्याने आपल्या रोजच्या रुटीनला सुरुवात करतो. तर इथे आज आमचं गौरीपूजन आहे, तर सगळ्यांची छान तयारी वगैरे झालेली आहे. मस्त आम्ही साड्या वगैरे पण घातल्या. त्यानंतर आता गौराईंची आरती वगैरे होईल. आता नैवेद्याचे ताटं वगैरे सगळे रेडी करून ठेवलेले आहेत आणि आता इथे बत्तीस दिवे दिव्यांनी आम्ही गौराईंना ओवाळतो, तर तीच तयारी चालू आहे. दिवे वगैरे लावून घेतात, सोळा पुरणाचे दिवे केले जातात आणि सोळा कणकेचे दिवे केले जातात. आता गौराईंच्या सगळीकडे ना वेगवेगळ्या पद्धती आहेत, कुणाकडे कशा कुणाकडे कशा. तर तुमच्याकडं कसं आहे मैत्रिणींनो नक्की सांगा कमेंटमध्ये.
आता गौराईंची आरती चालू चालू झालेली आहे. आमची नवीन जोडी मनीषा आणि श्रीकांत, सगळ्यात अगोदर आम्ही त्यांना मान दिला, कारण हे आमच्या घरातील नवी जोडी आहे सध्या. तर खूप छान आरती वगैरे झाली. त्यानंतर आता जेवणासाठी आम्ही काही जणांना आमंत्रित केलेलं होतं, तर ते सगळे येतील, त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खरंच खूप मस्त आहे व्हिडिओ. आणि हे दिवस जे असतात ना, दोन तीन दिवस कसे निघून जातात कळतसुद्धा नाही. पहिला दिवस असतो तो म्हणजे त्या दिवशी गौरी बसवण्यामध्ये सगळं पूर्ण दिवस चालला जातो, डेकोरेशन हे ते सगळं काही तयारी असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग हे आहे गौरीपूजनाचा दिवस. या दिवशी देखील सगळे पाहुणे वगैरे येतात, स्वयंपाक, गौरीची आरती हे सगळं करण्यामध्येच हा दिवस जातो. आणि गौराई कशा भुरकून येतात आणि निघून जातात ते कळतसुद्धा नाही. तिसऱ्या दिवशी यानंतर आता आम्ही आरती घेतली आणि आज गौराईच्या स्वयंपाकामध्ये ना खूप छान आजचा प्रसाद होत असतो. अगदी कुठलीही पदार्थ चाखल्या जात नाही, अंदाजे सगळं केलं जातं, पण त्या प प्रसादामध्ये एवढी जास्त चव असते ना. आणि आमच्याकडे ना सोळा भाजी बनवली जाते, म्हणजेच सोळा भाज्या मिळून एकच भाजी त्याची बनवली जाते आणि ती तर एवढी सुंदर होते, सगळ्यात भारी ती भाजी लागते स्वयंपाकामध्ये.
तर सगळ्या भाज्या एकत्र करून एकत्रच ती भाजी शिजवली जाते, पण त्या भाजीची चव जी असते ना ती अतिशय भन्नाट असते. तर आता आमची इथे आरती चालू आहे आणि आरती झाल्या दोन मुलींना आम्ही गौराईच्या रूपामध्ये पहिले तर जेवू घालतो, त्यानंतरच मग सगळ्यांच्या जेवणाला सुरुवात होते. तर इथे माझ्या भाच्या दोन्ही आज आमच्या घरामध्ये गौराईच्या रूपातच आहेत. तर पै त्यांनाच आम्ही दोघींना पहिले जेवू घालतो, त्यानंतर मग सगळे जे पाहुणे मंडळी जे कोणी आमंत्रित केलेलं आहे त्यांना सगळ्यांना जेवायला वाढतो. तर आमच्याकडे ही आरती दुपारीच केली जाते, बऱ्याच जणांकडे ना संध्याकाळी देखील आरती केली जाते. तर आमच्याकडे दुपारी आरती करून मग दिवसभर जेवणाचा कार्यक्रम चालू असतो. तर बऱ्याचशा जणांना बोलवलेलं होतं, आता सगळ्यांचं जेवण वगैरे होईल. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आम्ही सगळीकडे महालक्ष्म्या गौराई बघण्यासाठी हळदी कुंकासाठी जात असतो. तर तुम्हाला आमच्या गौराईंसोबत आता माझ्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत कॉलनीतल्या सगळ्या, त्यांच्या देखील गौराई बघायला भेटतील. आणि सगळ्यांनी ना यावर्षी खूप सुंदर सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, अतिशय बघण्यासारख्या ह्या गौराई असतात. त्यांना नुसतंच बघत राहावं वाटतं त्यांच्या चेहऱ्याकडे, एवढे सुंदर त्यांचे चेहरे दिसतात. आणि प्रत्येकाचं डेकोरेशन सगळं काही वेगवेगळं असतं, प्रत्येकाच्या गौराईचे मुखवटे वेगवेगळे असतात आणि ते सगळं काही जे नाविन्य आहे ना ते बघायला खरंच खूप सुंदर वाटतं. तर ब चला आता तुम्ही देखील आमच्याबरोबर एन्जॉय करा. सगळे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ना तर त्यांच्या गौराई मी देखील इथे तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही देखील त्यांचा दर्शन वगैरे घ्या, आशीर्वाद घ्या. चला बघा आता खूप सुंदर सुंदर देखावे इथून पुढे आहेत.
आणि शेवटी माझ्या गौराईंचा देखील देखावा बघून घ्या. मी यावेळेस थोडंसं सिम्पलच क डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि बघू शकता ही अशी ही शेवटच्या दिवशीची रांगोळी आहे गौरावी गौराईंच्या. तर सुंदर अशी रांगोळी काढली आणि आज गौराईंना निरोप देणार आहे. अतिशय डोळे भरून येतात गौराई ज्यावेळेस आपल्या घरातून जाणार असतात तर दोन तीन दिवस हे खूप छान वाटतात. आणि ज्या दिवशी गौराई जातात ना त्या दिवशी त्यांचेसुद्धा चेहरे आपल्या मनामध्ये असतं म्हणून की काय पण खूप सुकल्यासारखे वाटतात आणि त्यांनासुद्धा दोन तीन दिवसाचा पाहुणचार खूप मस्त वाटत असेल. आणि जायचं म्हटलं की आपल्याला कसं माहेराहून येताना थोडासा त्रास होतो तसं त्यांना देखील होत असेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.